छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पाहून तुम्हाला समजले असेल की आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील चऱ्होली गावात आणि आज या गावची आहे यात्रा. तर हे आहे या गावचे ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराजांचे मंदिर. हे एक खूप पौराणिक मंदिर आहे. 17व्या शतकातील हे मंदिर आहे अशी इतिहासात नोंद आहे. परंतु हल्लीच्याच काळामध्ये इथल्या ग्रामस्थांनी याचा जीर्णोद्धार केला आहे. तो देखील खूप भव्य आणि दिव्य असा केला आहे. तर या गावातील लोकांची या वाघेश्वर महाराजांवर खूप अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला या गावची यात्रा चालू होते आणि ती तिथून 4 दिवस चालते. तर इथे वेगवेगळे जे कीर्तनकार आहेत, मोठे मोठे कीर्तनकार, त्यांचा सप्ताह देखील ठेवला जातो आणि तो सप्ताह देखील खूप मोठ्या प्रमाणात इथे भरला जातो. ही आहे गावची वेस म्हणजे मुख्य प्रवेशद्वार. श्री वाघेश्वर महाराजांच्या मंदिराप्रमाणेच या गावामध्ये मारुती मंदिर, राम मंदिर, खोलेश्वर महाराजांचं मंदिर अशी अनेक पुरातन काळातील मंदिरे या गावात उपस्थित आहेत. आणि यात्रेमुळे या गावाचे जे रूप आहे ते अगदी वेगळे आणि खुलून दिसते. या गावामध्ये यात्रेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथे व्यवसायाला चालना मिळते आणि उलाढाल जी आहे ती पैशाची मोठ्या प्रमाणात होते. या गावचे मुख्य आकर्षण जे आहे यात्रेचं ते आहे बैलगाडा शर्यत. हे गाव उंच उंच इमारतीने जरी भरले असले तरी या गावकऱ्यांनी इथला जो ऐतिहासिक वारसा आहे तो या बैलगाड्यांमुळे जपलेला आहे आणि गावाचं गावपण जे आहे ते टिकून ठेवलेलं आहे. तर चऱ्होलीचा घाट हा जो आहे हा शर्यतीसाठी खूप प्रसिद्ध आहे. खूप लांबून लांबून जे गाडा मालक आहेत ते या घाटामध्ये आपले बैल पळवण्यासाठी आतुर असतात. जसा जसा टोकन येईल तसे तसे हे बैल घाटाच्या जवळ येतात. दिवसाला या घाटामध्ये 170 ते 200 जे बैलांच्या शर्यती आहेत त्या शर्यती इथे रंगतात. तसेच 3 दिवसामध्ये इथे 450 ते 500 बैलगाडा जे आहेत ते या घाटामध्ये धावतात. हा जो घाट आहे चऱ्होलीचा तो 13 सेकंदाचा आहे व 13 सेकंदाच्या आत ज्यांचीही वारी बसेल त्या बैलगाडा मालकांना आकर्षक अशी बक्षिसे जी आहेत ते इथे देण्यात येतात. या शर्यतीचे प्रमुख आकर्षण जे आहे ते बैलगाडा शर्यत जरी असली तरी इथला प्रेक्षक वर्ग जो आहे या गावकरी त्यांनी ही शर्यत जी आहे ती टिकून ठेवलेली आहे. जेव्हा बैलगाडा शर्यतीवर बंदी आली होती तेव्हा याच गावातील लोकांनी त्याविरोधात आवाज उचलला होता व बैलगाडा शर्यत पुन्हा चालू केली होती. तर या गावकऱ्यांचा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे बैलगाडा शर्यत चालू करण्यामध्ये तो सहभाग आहे.
विजयी बैलांची काढलेली ही मिरवणूक पाहून आपल्याला समजते की ही शर्यत फक्त पैशासाठी नसून शेतकऱ्यांचे या प्राण्यांप्रती असलेले प्रेम आपल्याला दिसून येते. म्हणूनच या गावाचा नागरिक म्हणून मला जेवढा अभिमान आहे तेवढाच गर्वही आहे. ही यात्रा यावर्षी आपल्याला पाहण्यास मिळाली नसेल तरी पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या. धन्यवाद.